राष्ट्र सेवा दलाचे आम्ही स्वयंसेवक, गांधींचे स्वयंसेवक म्हणून तिथे गेलो. नगर परिषदेचं मानपत्र 1934 साली गांधींना दिलं, तेव्हा बॉम्ब टाकला होता हिंदू महासभावाल्यांनी. पाचगणीला नथुराम गोडसेंनी त्यांना मारायचा प्रयत्न केला. 1953 साली बाबासाहेब आंबेडकरांचं तिथंच भाषण झालं होतं. त्या भाषणाला मी गेलेलो होतो की 1946 साली मी फुले जयंती साजरी केलेली. मी सुभाषचंद्र बोस सोडून सर्व राष्ट्रीय नेते पाहिले आणि त्याचं एक कारण झालं, तेही सांगण्याजोगं आहे. महात्मा गांधींना आगा खान पॅलेसमध्ये ठेवलं होतं. महात्मा गांधींनी उपोषण केलं, तिथं महादेवभाई देसाई सुरुवातीला गेले, मग आम्ही शाळेत हरताळ पाडायचो, कस्तुरबा नंतर गेल्या, शाळेत हरताळ पाडायचो. असं महात्मा गांधींनी उपास सुरू केला, हरताळ, असं आमचं चालूच होतं. 45 साली सरकारने गांधींना सोडलं. तेव्हा Gandhi आगा खान पॅलेसमधून निघाले आणि येरवड्याला नाथीबाई ठाकरसीची पर्णकुटी तिथे राहायला गेले. राष्ट्र सेवा दलाचे आम्ही स्वयंसेवक, गांधींचे स्वयंसेवक म्हणून तिथे गेलो. मला वाटतं एक आठवडाभर होते. कारण काय झालं, गांधींचं जे संध्याकाळची प्रार्थना असते तिथं ते थोडं बोलायचे राजकीय, तर त्याला माणसं यायला लागली आणि त्या टेकडीतून माणसं सर्व बाजूनी चढायला लागली. तिथलं उद्यान खलास झालं, हे झालं. मग असं ठरलं की दुसरी जागा पाहिजे आणि लोकांनी ती जागा पुरणं शक्य नव्हतं, म्हणून लोक खूप मोठ्या प्रमाणात यायला लागले. भीती भीती राहिली नव्हती. मग गांधीजी पाचगणीला गेले. मग तेव्हा आम्ही असे उभे राहिलो, अगदी जवळून गांधीजींना पाहिलं. मग आमची विचारपूस केली, नाव वगैरे विचार, आणि मग पाचगणीला नथुराम गोडसेंनी त्यांना मारायचा प्रयत्न केला. गांधीला मारायचं तर 7 वेळा प्रयत्न केलेले गांधींना मारायचं. पुण्याच्या नगर परिषदेचं मानपत्र 1934 साली गांधींना दिलं, तेव्हा बॉम्ब टाकला होता हिंदू महासभावाल्यांनी. त्यावेळेला हिंदू सावरकरवादी हिंदू महासभा जरा जोरात होती, बरं का. तर त्यांनी प्रयत्न, तर हे पाचगणीला झालं. मग Gandhi जे पाचगणीहून आले परत, ते ताडीवाला रोड तिथं दिनशा मेहता नर्सिंग होम होतं.
अजून आहे ते राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा वगैरे, हां, तर तिथे Gandhi राहिले.
हा केंद्र, हा
Gandhi तिथं राहण्याचं कारण असं की दिनशा मेहताचं कंपाऊंड आणि पलीकडे राजाबहादूर मिलची प्रचंड मोठी जागा, त्यामुळं संध्याकाळच्या प्रार्थनेला त्या जे कंपाऊंड होतं दिनशा मेहताचं त्या उंचीवर ओटा केला, स्टेज केलं, स्टेजच केलं आणि इकडं पायऱ्या केल्या, म्हणजे पायऱ्या चढून गांधीजी तिथं बसायचे आणि सबंध 10-10 हजार 20-20 हजार माणसं बसायची मैदानावर.
मोठी जागा, स्टेज केलं म्हणजे ते राजा बहादूर मिलच्या कंपाऊंड मैदानामध्ये, म्हणजे जिथं आता ते हॉटेल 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 झाले, ली मेरिडियन हॉटेल झाले.
आणि हा आता ला मेरिडियन, तर तिथं मैदानावर माणसं बसायची असं ते तिथं आम्ही व्हॉलेंटियर होतो.
हां,
आणि एक दिवशी तर मला सांगितलं गांधींची खोली साफ कर. <laughs> बरं का. पुढं राष्ट्रीय नेते सुटले, nehru सगळेच. मग स्वातंत्र्याच्या वाटाघाटी सुरू झाल्या आणि काय करायचं आपण, भूमिका घ्यायची वगैरे वगैरे असं मग चर्चा. मग तिथे राष्ट्रीय कार्य एक्झिक्युटिव्हची बैठक झाली, नॅशनल Congress वर्किंग कमिटी असा शब्द होता.
वर्किंग कमिटी
तिथं बैठक, सर्व नेते आले तिथे, nehru, आझाद, Patel सगळे. आम्ही व्हॉलेंटियर तिथे महात्मा फुले हायस्कूलमध्ये. त्यामुळे मला त्या विषयाबद्दलचं औत्सुक्य असायचं. आणि मला वाटतं 1953 साली बाबासाहेब आंबेडकरांचं तिथंच भाषण झालं होतं. त्या भाषणाला मी गेलेलो होतो अहिल्याश्रमात, त्या भाषणाला मी गेलेलो होतो.
आश्रममध्ये
एक आहे की आज जी भावना होती ती त्या काळात नव्हती, कारण प्रायोरिटी स्वातंत्र्याला होती. त्यामुळे फुलेंचं नाव फार घेतलं जायचं. पण हेही तितकंच खरं आहे की 1946 साली मी फुले जयंती साजरी केलेली आणि त्याच सुमारास हे आपले बाबासाहेबांचे खास विश्वासू राजभोज, ते जिथं राहायचे त्याच्याजवळ राष्ट्रसेवा दलाची शाखा होती.
राजभरा
त्यांचा मुलगा गौतम शाखेत यायचा. झेंडा आणि काठी राजभोजांच्या घरात ठेवली जायची. एकदा बाबासाहेब आंबेडकरांची जयंती राजभोजांनी केली आपल्या घरामध्ये, त्याचा पाहुणा Bhai Vaidya.
चांगलं नातं आहे त्याच्यामध्ये आपलं.
असं ते नातं आहेच.